घनश्याम पालीवाल, आपलीच बातमी या बातमीपत्रात आपण सर्वांचं पुन्हा एक वेळा स्वागत करतोय. आजचा विषय आहे, सौ नवनीतताई राणा यांच्यावर हैदराबाद या ठिकाणी गुन्हे दाखल झाले. सौ नवनीतताई राणा या भाजपच्या नेत्या असून यावेळी त्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ महाराष्ट्रासह गुजरात व आंध्र प्रदेश या परिसरात त्या सध्या प्रचार करीत आहे. अशात हैदराबाद या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ त्या गेल्या असता आयोजित जाहीर सभेत ते बोलत असताना त्या म्हणाल्या, "राहुल गांधी को वोट दोगे तो वोट सीधा पाकिस्तान को जाएगा." या वक्तव्याची निवडणूक अधिकारी कृष्णा मोहन यांनी दखल घेत या वक्तव्याबाबत त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसात दाखल केलेल्या तक्रारीवरून सौ नवनीतताई राणा यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. या बातमीपत्रात या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.